तो नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत खूप डिमांडेड टॉपिक की कोणताही स्टॉक जर आपल्याला सपोज लॉंग टर्मसाठी घ्यायचा असेल, ठीक आहे, आणि त्याचं अनालिसिस कसं करायचं आहे हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण फंडामेंटल अनालिसिसचे वन बाय वन पार्ट बघितलेले आहेत. सो तुम्ही जर फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवर आला असाल, फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ बघत असाल, सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओजचे नोटिफिकेशन भेटेल आणि मागचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. आज पूर्ण ओव्हरऑल अनालिसिस करणार आहोत स्टॉकचं आणि एक चांगला स्टॉक कसा ओळखायचा याचे काय काय पॉइंट्स बघायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. ओके, सो जसा टॉपिक आहे की चांगला स्टॉक ओळखण्यासाठी आपल्याला काय काय आवश्यक आहे. सो इथे काही पॉइंट्स आहेत जे आपण चेक करत असतो चांगला स्टॉक जर आपल्याला पाहायचा असेल तर. सो त्यामध्ये आहे फर्स्ट म्हणजे डिव्हिडंड यील्ड. डिव्हिडंड यील्ड म्हणजे काय की आपण जर एखादा स्टॉक घेतला तर त्या स्टॉकवर किती पर्सेंटचा डिव्हिडंड भेटतोय त्या शेअरवर, ठीक आहे. सो डिव्हिडंड यील्ड त्याला म्हटलं जातं आणि dividend yield minimum one percent two percent जेवढं जास्त असेल चांगलं आहे. जास्त म्हणजे खूप जास्त नाही, पण नॉर्मली वन ऑर टू पर्सेंटचं डिव्हिडंड असलं पाहिजे. जेणेकरून आता का असलं पाहिजे, कारण जर डिव्हिडंड यील्ड असेल one percent two percent four percent याचा अर्थ आपल्याला एक पॅसिव्ह इन्कम भेटत असते. सो स्टॉक जरी जास्त वर खाली नाही झाला तरी पण त्याचा डिव्हिडंड मात्र आपल्याला भेटेल. म्हणून कोणत्याही स्टॉकचं one or two percent minimum अगदी कमीत कमी डिव्हिडंड असला पाहिजे. सो हा फर्स्ट पॉइंट असेल. Second point, sales past five years growth ही टेन पर्सेंटच्या वर असले पाहिजे. म्हणजे काय की कोणत्याही कंपनीचा जो मेन बिझनेस आहे त्याची इन्कम ही त्याच्या सेल्स वरून ठरते. सो जास्तीत जास्त मागच्या पाच वर्षाचा सेल्स त्याचा ऍव्हरेज करून येत असतं. सो त्याचा टेन पर्सेंटच्या वर असेल तर तो एक चांगला स्टॉक असू शकतो. ओके, त्यानंतर थर्ड पॉइंट येतो तो म्हणजे profit past five years growth. म्हणजे काय, मागच्या पाच वर्षाचा ऍव्हरेज प्रॉफिट हा सुद्धा कमीत कमी टेन पर्सेंटच्या वर असला पाहिजे, म्हणजे तो स्टॉक हा चांगला असेल असं आपण गृहीत धरू शकतो. ओके, फोर्थ नंबर पॉइंट आहे याच्यामधला, तो म्हणजे प्रमोटर होल्डिंग. प्रमोटर होल्डिंगमुळे स्टॉकची क्वालिटी कळत असते, कारण त्या स्टॉकचं फ्युचर सुद्धा थोडं डिपेंड असतं प्रमोटर होल्डिंगवर. सो प्रमोटर होल्डिंग ही पन्नास टक्केच्या जवळ असली पाहिजे तर तो स्टॉक चांगला असेल. Plus F I I holding असली पाहिजे, म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टरची पण होल्डिंग असली पाहिजे. फाय पर्सेंट, टेन पर्सेंट जेवढी असेल तेवढी चालू शकते. ओके, सो त्याच्या पुढचा जो पॉइंट आहे, फिफ्थ पॉइंट आहे debt to equity ratio. Debt to equity ratio म्हणजे काय की एखाद्या कंपनीचं कर्ज असतं, ज्याला आपण डेट म्हणत असतो, लोन म्हणत असतो, त्याचा रेशो काढला जातो. जर तो एकच्या खाली असेल म्हणजे जास्त लोन नसेल, एकच्या वरी असेल म्हणजे त्या कंपनीवर लोन जास्त आहे. सो डेट टू इक्विटी तुम्ही गुगलला डायरेक्ट सर्च करू शकता. ओके, म्हणजे ते तुम्हाला भेटू शकतं. नॉर्मली लोन कमी असणे ठीक आहे, कारण विदाऊट लोन कोणती कंपनी नसते मोस्टली, पण लोन कमी असलं पाहिजे. वन पेक्षा जास्त असेल तर त्याला आपण अवॉइड करणार. सो फक्त काही स्टॉक असतात ते विदाऊट डेट असतात, म्हणजे यांच्यावर कोणतंच लोन नसतं, ते पण आपल्याला पाहता येतं. ठीक आहे, सो हा आपला फिफ्थ पॉइंट आहे याच्यामधला. सिक्स्थ पॉइंट आहे आरओई आणि आरओसी. आरओई हा ट्वेल्व पर्सेंटच्या वर असला पाहिजे आणि आरओसी हा सिक्स पर्सेंटच्या वर असला पाहिजे. आरओसी जास्त महत्वाचा नाही, परंतु आरओई हा जो आहे ट्वेल्व पर्सेंटच्या वर, कारण आरओई म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी. आरओई जास्त असेल तर त्या कंपनीचा प्रॉफिट आपल्याला जास्त भेटू शकतो. ठीक आहे, म्हणून आरओई हा ट्वेल्व पर्सेंटच्या वर असला पाहिजे, म्हणजे आपल्याला फ्युचरमध्ये चांगले रिटर्न्स त्या स्टॉक मधून आपल्याला भेटू शकतात. आता त्याच्या पुढचा जो पॉइंट आहे तो आहे मार्केट कॅप. मार्केट कॅप कमी असेल चालेल, त्याचा जास्त इश्यू नसेल, कारण स्मॉल कॅप कंपन्या पण चांगल्या मुवमेंट होतात. कमीत कमी इथे वन हंड्रेड सी आर लिहिले, पण सध्याच्या याच्यामध्ये फाईव्ह हंड्रेड सी आर म्हणजे पाचशे कोटीच्या वर जर मार्केट कॅप असेल तर ती कंपनी चांगली असू शकते. ठीक आहे, म्हणजे ठीक असू शकते आणि पुढे ग्रोथ पण होऊ शकते. सो आपण बघू शकतो पाचशे कोटीच्या वर ज्या कंपनीचा मार्केट कॅप आहे ती कंपनी चांगली कंपनी आहे असं आपण गृहीत धरू शकतो. हे सगळे पॉइंट बघितल्यावर मग आपण ठरवायचं आहे की ती कंपनी आपल्यासाठी लॉंग टर्म साठी म्हणजे गुंतवणूक करण्यासाठी चांगली आहे की नाही. हे सगळे ट्रेडिंग मध्ये जास्त यूज होणार नाहीये, हे सगळं गुंतवणूक पर्पज आहे, म्हणजे इन्व्हेस्टमेंट पर्पज आहे. सो जेव्हा आपण लॉंग टर्म साठी स्टॉक बघतोय हे पॉइंट बघायचे. आता हे पॉइंट कुठे बघायचे?
त्यासाठी आपल्याला जायचंय गुगलवर आणि जसं आपण मागे अनालिसिस केलं होतं कोणत्या वेबसाईटवर, स्क्रीनर डॉट इन. सो या वेबसाईटवर जायचंय, एखादा स्टॉक घ्यायचा, ठीक आहे, जे स्टॉक आपल्याला भेटेल त्याला आपण घेऊ शकता आणि त्याचं फंडामेंटल चेक करायचं. फंडामेंटल चेक करताना इथे मार्केट कॅप सगळ्यात अगोदर दिसेल, त्यानंतर आरओई दिसेल इथे खाली, त्यानंतर आरओसी इथे दिसेल, डिव्हिडंड यील्ड इथे दिसेल. बघा पीएफसी, डिव्हिडंड, आरओई चांगला आहे, मार्केट कॅप चांगलं आहे. त्यानंतर खाली जायचं, खाली गेल्यावर इथे येते काही काही स्टॉकचं इथे येत असतं डेट फ्री कंपनी म्हणून, इथे नसेल मग डेट आपल्याला चेक करण्यासाठी डायरेक्ट गुगलवर टाकायचं स्टॉकचं नेम आणि डेट टू इक्विटी रेशो, ते आपल्याला डायरेक्टली सांगेल. ओके, त्यानंतर खाली गेलो तर आपण थोडं खाली गेल्यानंतर प्रॉफिट अँड लॉस जिथे दिसतोय त्याच्याच खाली आपल्याला हे सेल्स ग्रोथ दिसेल. सेल्स ग्रोथ जे फाईव्ह इयर्सचं बघायचं टेन पर्सेंट आहे, म्हणजे चांगलं आहे. प्रॉफिट ग्रोथ ही एकोणीस टक्के आहे, म्हणजे चांगली आहे, आपल्याला टेन पर्सेंट पाहिजे होतं है ना. आणि आरओई, आरओई तर बघू शकतो, तिथे पण बघितलं आणि इथे पण पाच वर्षाचंही बघितलं वीस टक्के आहे, म्हणजे खूप जास्त आणि खूप चांगलं आहे. ठीक आहे, सो हे पण पॉइंट आहे. आणि last and best promoter, promoter holding बघा, प्रमोटर होल्डिंग पंचावन्न टक्के आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे. सगळे चांगले जी क्वालिटी आहे या स्टॉकमध्ये, पीएफसी मध्ये. आणि म्हणूनच तो बघा मागे जो एकशे तीस एकशे चाळीस ला होता, जून दोन हजार तेवीस मध्ये तो सहा महिन्यामध्ये चारशे तीस गेलेला आहे. ठीक आहे, चारशे तेवीस गेलेला आहे, म्हणजे जवळपास याच्यात तीनशे रुपयाच्या जवळ मुवमेंट झाली आहे. आणि हा स्टॉक आपण आपल्या युट्यूबवर प्लस आपल्या टेलिग्रामवर सुद्धा एकशे बावीसच्या जवळ दिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, सो हा जो स्टॉक आहे, जसं या प्रकारे कोणत्याही स्टॉकचं अनालिसिस आपण हे पॉइंट्स बघून चेक करू शकतो. आणि जर असे स्टॉक, चांगले स्टॉक, त्यानंतर स्विंग ट्रेड स्टॉक तुम्हाला डेली पाहिजे असतील, ठीक आहे, त्यासाठी आपला फ्री टेलिग्राम जॉईन करा. सो एस पी स्विंग ट्रेडर हा ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. त्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि काही डाऊट असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करायला विसरू नका. सो धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आणि लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care.